हॅलो, बोल की रे दादा.
हॅलो, झाला सर पॅसेज?
कसं कसं झालं?
हा, आत्ता सगळा झाला. चौदाशे पंच्याण्णव पडले की स्ट्रोक.
ब
पंधराशे एकचा होता वाटतं, एकाचा काहीतरी शब्द मिस झाला काय की.
बर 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 आणि वेळ वेळ पुरला का तुला?
पंधराशे एकचा होता. हा, वेळ पुरला, दोन मिनिट उरला होता.
होय का? आणि ॲक्युरेसी बऱ्यापैकी असेल ना?
ॲक्युरसी बऱ्यापैकी आहे. हां, ॲक्युरसी आता प्रॅक्टिस केला का तेवढी कधीच सत्त्याण्णवच्या खाली नव्हती प्रॅक्टिस ॲक्युरसी, सत्त्याण्णव टक्केच्या खाली नव्हती.
हा. बर बर.
हां, इथं झाले तरी दोन एक दोन टक्के इकडे तिकडे होईल वाटाले, पण नाही चुकलेच नाही शब्द, चुकूच दिले नाही.
पॅसेज ओके. आणि पॅसेज सोपं होते ना, शब्द लहान मोठे?
हां, आहेत थोडंफार मीडियम आहे, म्हणजे लय हार्ड नाही, लय बी सोपा नाही. आहेत जोड शब्द पण, पण लय पण नाही.
आणि जे मुलांच्या शंका होत्या, जे की इन्व्हर्टेड कॉमा येतो किंवा क्वेश्चन मार्क येतो, असे काय पंक्च्युएशन मार्क नव्हतीच ना?
नाही नाही, काय काय नाही सर, एकही पंक्च्युएशन मार्क नाही बघा, फक्त पूर्णविराम, अनुस्वार वगैरे असलंच,
हा, कॉमा वगैरे अशाच गोष्टी.
कॉमा कॉमा वगैरे. हां, असलंच. कॉमा पण नव्हता माझ्या तर वाटतं या पॅसेजला, फक्त पूर्णविरामच.
होय का?
हां,
हा हा. आणि फॉन्ट साईज बद्दल काहीतरी शंका आहेत मुलांच्या?
कशाबद्दल?
फॉन्ट साईज शब्दाची जी अं, किती?
हां, फॉन्ट साईज बरोबर आहे. ते काय आहे, जे वरी बॉक्स आहे त्या वरल्या बॉक्समध्ये फॉन्ट साईज लहान आहे, एक मिनिमम अठरा एकोणीस असेल पिक्सेल, आणि खाल्ली साईज मोठी आहे.
हा. बर. खाल्ली आणि म्हणजे तुम्ही जे टाईप करणार आहे ती मोठी आहे.
हा, म्हणजे आपण जे टाईप करतो ना तो साईज एक तेवीस चोवीस असेल, आणि वरली साईज अठरा एकोणीस आहे वाटतं.
हा. काही जण म्हणतायत सोळाच आहे.
हा, म्हणजे आहे, म्हणजे पण एवढं काय म्हणजे असं दिसत नाही, न दिसण्यासारखं नाही आहे. आपण आरामात शब्द ओळखून मारू शकतो, एवढं काय प्रॉब्लेम नाही.
हा, मग बर, किती किती वेळा स्क्रोल डाऊन करायला लागतंय ते?
स्क्रोल का सर, एक अडीच दोन वेळेस स्क्रोल केलो का, आणि दोन वेळेस करून तिसरा थोडा अर्ध करावं लागतंय, काय ते संपत आहे मग.
हा, स्क्रोल किती वेळा? हा. बरं, ते स्क्रोल कसं करताय? अं, मग ते आहे ना माऊसच्या रोल बॉल न की ड्रॉप डाऊन ते आहे ना?
नाही नाही, ते पट्टी ओढायची सर खाली, ते म्हणजे माऊस त्याच्यावर पट्टीवर नाही का, ते पट्टी माऊस हळूच असं दाबून त्याच्यावर खाली घ्यायचं असं.
ब- हा हा. सोपं आहे ना ते, काय अडचण नाही ना मुलांना काय अडचण?
हा, काय अडचण नाही, काय अडचण नाही. हा, मी प्रॅक्टिस पण केलतो सर तशी लातूरला असताना.
हा हा.
हां
आणि तिथं जे डेमो मध्ये तुम्ही जे देत होता त्याचे की स्ट्रोक दिसत आहेत ना तुम्हाला?
हां हां, दिसतेत की तीस पहिल्या पाच मिनिटाचे दिसतेत, नंतर दहा मिनिटाचे पण दिसतेत, आणि शेवटच्या ह्याचे पण दिसतेत.
आणि हा. बर बर. आणि अं, इतर ऑफिस मधलं वातावरण कसं काय?
एक्झाम झाल्यानंतर तिन्हीचे पण दिसतेत आपल्याला.
वातावरण ऑफिस तिथलं सेंटर मधलं?
वातावरण काय नॉर्मल होतं सर, एवढं काय आता आवाज पण नाही लय मुलांचा, कारण ते कीबोर्ड ॲसरचे आहेत, असं लय पण धडधड धडधड वाजत नव्हतं.
नाही ना, एकदम सॉफ्ट कीबोर्ड आहेत ना?
हां, सॉफ्ट कीबोर्ड आहेत. हां, ॲसरचे असल्यामुळे आहे ना वाजत नव्हते, आणि त्यांनी ते कंट्रोलचे बटन काढून टाकले, त्यामुळे ते टेक्निकलचा पण प्रॉब्लेम नाही आला कोणाला.
हा. कोण कुठल्याच कीबोर्डला कंट्रोल बटन नव्हते?
नव्हते बघा, आता आमच्या लाईनला तर नव्हते.
बर, आणि जर कॅप्स लॉक ऑन झाला तर ते शिफ्ट दाबल्याप्रमाणे बदल होत होता का?
हां, म्हणजे मी चेक केला नाही, म्हणजे कॅप्स लॉक ऑन केला का ते लाईट लागत होती, म्हणजे कळत होतं कॅप्स लॉक ऑन आहे का ऑफ आहे.
ऑन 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 ऑफ आहे कळत होतं. ओके. आणि
हां, पण कधी माझ्याकडून तर नाही झाला.
बर बर बर.
हां,
आणि ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बद्दलच कसं आहे की ओरिजिनल डॉक्युमेंट पाहिजेत का?
नाही नाही, फक्त झेरॉक्स घेतले त्यांनी.
पण काय असं म्हणत होते की डॉक्युमेंट ओरिजिनल तिथं पाहतात आणि मगच झेरॉक्स घेतात.
नाही नाही नाही, आम्ही आता झेरॉक्सच घेतले की सगळ्यांनी पेपर दिले ना आमच्याकडे, कोणाला सगळ्यांचं फक्त झेरॉक्स घेतले.
ते आणि ते बाहेर गेटवरच घेतायत की बायोमेट्रिक करताना घेतायत की आत गेल्यानंतर घेतायत?
काय काय?
बायोमेट्रिक करतानाच घेतायत ना ती झेरॉक्स?
हां, बायोमेट्रिक करताना म्हणजे नंतर आपण एक्झामला काय करते, आपल्याला बायोमेट्रिक करते, ते साईन इन वगैरे झालं ना, नंतर पुन्हा त्यांनी हे करते, पुन्हा नंतर येतात आणि घेऊन जातात.
हा, म्हणजे बसल्यानंतर कम्प्युटर कम्प्युटरच्या समोर बसल्यानंतर घेऊन जातात का?
आपल्या ऑनलाईन एक्झाम कशा असतात तसं. हां, कॉम्प्युटरवर बसल्यानंतर नंतर घेऊन जातात.
हा, आणि I D proof आणि ते झेरॉक्स घेऊन जातात का प्रमाणपत्राची?
सगळंच घेऊन गेले, हॉल तिकीट पण.
हॉल तिकीट पण त्यांनाच?
हां, हॉल तिकीट, प्रमाणपत्र आणि झेरॉक्स ते तिन्ही पण त्यांनी स्टेपल करून घेऊन गेले.
होय.
हां
हा हा हा. म्हणजे आता उमेदवारांकडे हॉल तिकीट परत ना सेव्ह करून ठेवायला पाहिजे आता प्रिंट काढलेली, नाहीतर परत ना एकदा प्रिंट तिकडे गेली की आपल्याकडे कुठं कॅफेवर काढलं तर आपल्याकडे राहायची नाही, आणि परत ना गरज पडली डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस हॉल तिकीट मागितल्यावर कोणी द्यावं लागेल.
हां
म्हणून आता पीडीएफ पण सेव्ह करून ठेवायला लागेल.
हां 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 हो हो हो, त्यांनी तिन्ही पण घ्यायलेत.
आणि आता एसी असल्यावर गार लागतंय का?
हां,
एसी एसी असल्यामुळे गार लागतंय का आत हॉलमध्ये?
हे एवढं काय नाही सर वाटलं, असं लय पण गार नाही, मीडियम आहे, एसी लय नॉर्मल आहे.
हा. होय. आणि
हां, असं म्हणजे लय थंड नाही आहे.
हा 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 हा.
हां, तर मग काय अडचण आली नाही सर, म्हणजे बघा की कुणालाच अडचण आली नाही, आणि जरी अडचण आली असेल कुणाला तर म्हणजे कीबोर्ड लगेच त्यांनी चेंज करत होते.
दुसरी काय अडचण येत नाही ना उमेदवारांना? हा. होय का? म्हणजे
हां, म्हणजे त्यांनी जर म्हणले असं काय कीबोर्ड पोरांना जर बेस स्पेस दबत नव्हता कोणाचा, जर बॅक स्पेस दबाना गेला तर त्यांनी कीबोर्ड चेंज करून दिला.
हा, म्हणजे त्या मॉक टेस्ट मध्येच, डेमो मध्येच.
हां, त्या डेमोमध्ये पाच मिनिटाच्या डेमो नंतर जर काय वाटलं कोणाला तर त्यांनी आधीच सांगत होते ते मॅडम की त्या डेमोमध्ये टेस्ट करा, तुम्हाला जर काय वाटलं तर लगेच सांगा.
हम्म. ओके. आणि उमेदवारांची किती हजेरी किती होती, किती अबसेंट असायचे का काय?
हजेरी आहे सर, मला वाटतं हा नाईन्टी म्हणजे बऱ्यापैकी सगळे हजेरी आहे.
होय ना?
हां, आमच्या तर कोण मला आता चार ते पाचशे बॅचला तर कोण अबसेंट आहे असं वाटलं नाही.
हा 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 हा.
हां, प्रेझेंट आहे भरपूर.
ओके. दुसरी काय अडचण नाही ना?
हां, हां, काय अडचण नाही. झालं आता बघू, मारलाय तरी व्यवस्थित काय होते.
यस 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 चालेल चालेल, चांगली गोष्ट आहे.
हा, आलोय आता सी एस टीला, गाडी नऊ वाजता आहे, बघतो आता.
लातूर एक्सप्रेस का तुमची?
हां, लातूरला.
बरं बरं. किती सोबत आहेत का मित्रमंडळी?
मित्रमंडळी आहेत एक दोघं, एक जण आहे, बाकीचे पोरं लॉजवर राहिले, त्यांचा उद्या पेपर आहे.
बरं. आणि संध्याकाळचं मग जेवणाची काय सोय केली तुम्ही?
जेवण आता बघू, आता इथं काहीतरी खाता जाता.
ट्रेनमध्ये मिळाला तर बघा काय.
हां, ट्रेनमध्ये मिळालं तर बघतो, नाही तर आता इथं काहीतरी बाहेर भेटतंय का बघतो. आलो आता सी एस टीला.
सी एस टीला आहे का?
हां, आता सी एस टीला आलोय.
सी एस टीच्या बाहेर पडल्यानंतर कुठं तर तिथं तुम्हाला मिळेल काहीतरी खाऊन जावा, नाहीतर मग परत ना उगाच प्रवासात काहीतरी व्हायचं.
बरं बरं. हां, नाही नाही, काहीतरी खातो ना आता इथं बाहेर काहीतरी दुकान वगैरे बघतो, काहीतरी खातो हॉटेल वगैरे.
दिवसभर तुम्ही काय. यस यस चालेल चालेल, ओके चालेल, ओके, thank you. हा हा चालेल, बाय.
ओके, चालतं. हो सर, करतो तुम्हाला कॉल. ओके ओके, चालतं, thank you.